आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. गणपती, गजपती, भूपती, अश्वपती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. शेतकऱ्यांचे कैवारी, रयतेचे राजे असे छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर, विश्वरत्न बोधिरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्यांनी ज्यांनी या इतिहासामध्ये क्रांती घडवून आणली अशा सर्व क्रांतिकारक महामातांना व महापुरुषांना प्रथम मी वंदन करते. नमस्कार, मी वैष्णवी विश्वजित शिंदे, राहणार जत, तालुका जत, जिल्हा सांगली. शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये माननीय आमदार श्री गोपीचंद पडळकर साहेबांचा नागरी सत्कार सोहळ्यामध्ये आमंत्रित असणारे सर्व मान्यवर व उपस्थित असणारे सर्व जतवासियांचे सहर्ष स्वागत. आपण ज्या सोहळ्याची आतुरतेने वाट पाहत होतो तो सोहळा आज आपल्या सर्वांच्या साक्षीने संपन्न होत आहे. या सोहळ्याचा प्रत्येक क्षण अगदी सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा असाच आहे आणि अशा या सोहळ्याचे आपण साक्षीदार आहोत हे आपले सौभाग्यच आहे. आज पडळकर साहेबांच्या जतच्या नेतृत्वाच्या श्री गणेशाची सुरुवात होत आहे, पण त्यांचा आजपर्यंतचा राजकीय संघर्ष बघितला तर अभिमान वाटतो. आपण आपलं राजकीय नेतृत्व एका वाघाकडे सोपवलं आहे. एक नाही, दोन नाही, तर तब्बल 5 वेळा पराभव पदरात असताना पुन्हा नव्या जोमानं लढणारं एक व्यक्तिमत्व आपल्याला लाभलं आहे, जे कधीच हार मानणार नाही. खरं तर अपयश ही यशाची पहिली पायरी असते असं फक्त वाचलं होतं, पण पडळकर साहेबांनी तर अपयशाचा पूर्ण जिना चढला आहे, तरीही पुढे अंधार. जरा विचार करा, या जागी दुसरे कोणी असते तर त्यांनी काय केलं असतं?
पण हार मानतील तर ते पडळकर कुठले? रडायचं नाही, लढायचं हा एकच वासा त्यांनी जोपासला आणि अपयशाच्या जिन्यावर जाऊन लढा दिला की आता जिंकल्याशिवाय थांबायचं नाही. आणि अखेर जतकरांनी त्यांचीही विजयी श्री खेचून आणली. जसे जतकरांनी पडळकर साहेबांच्या अपयशाचा दुष्काळ संपवला, तसेच पडळकर साहेब सुद्धा या जतच्या विकासाचा दुष्काळ संपवल्याशिवाय राहणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हा वाघ आता गुरगुरून सज्ज झाला आहे. जतकरांनो, आता तयार व्हा. आता जतमध्ये दुष्काळ नाही तर सर्वत्र सुकाळ आणि हिरवळ नांदणार आहे. कारण गोपीचंद पडळकर हा जतकरांनी राजकारणातून पारखून काढलेला एक हिरा आहे. हा हिरा शेतकऱ्यांचा आहे, बेरोजगारांचा आहे, सर्व जनतेचा आहे. राजकारणाचा आव आणून फिरणारा हा नेता नाही, तर जतच्या सर्वांगीण विकासासाठी लढणारा नेता आहे. जतकरांनी पडळकर साहेब हे पारखून काढलेलं एक परिस आहे आणि याचा दाखला आपल्याला येत्या काळात लवकरच मिळेल. या पडळकर साहेबांनी केलेला विकास असा असेल की आपला एखादा पाहुणा जर जतमध्ये आला तर त्याने गाडीतून उतरल्या उतरल्या 2 मिनिटे थांबून विचार केला पाहिजे की आपण नेमके जतमध्ये आलोय ना की दुसरीकडे कुठे जाऊन पोचलोय. इतका विकास आपल्या जतचा होईल याची मला खात्री आहे. जतकरांनो, आपल्याला जर कोणी विचारलं की तुम्ही काय कमावलं, तर छाती ठोकून सांगा की आपण पडळकर नावाचं नेतृत्व मिळवलं, पडळकर नावाचं नेतृत्व मिळवलं. सर, ते शेवटी मला सुरेश भटांची एक ओळ म्हणावीशी वाटतेय. मला सुरेश भटांची एक ओळ म्हणावीशी वाटतेय. कधी ना सापडेन मी या जगी कोणाला, कधी ना सापडेन मी या जगी कोणाला, असेन या सामसूम लोकात वाटलेला, असेन या सामसूम लोकात वाटलेला, पटेना जगाशी साऱ्यांशीच नडलो आहे, पटेना जगाशी साऱ्यांशीच नडलो आहे. मलाच वाटे अचंबित की मी कसा घडलो आहे, मलाच वाटे अचंबित की मी कसा घडलो आहे. येणाऱ्या काळात पडळकर साहेबांना त्यांच्या नव्या राजकीय पर्वाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.